तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं हर्ष समुद्र, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आहे. तर मित्रांनो, आजचा डे आहे तो तिसरा आपला आणि दोन डेचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. राडा पण भाई इकडे नेटवर्क नाही, त्यामुळे आपले ब्लॉग वगैरे स्लो पडतात स्टोऱ्या वगैरे. तर आज चाललो ते म्हणजे कोल्हापूरला आणि आज सर्व देवस्थान करणार आहोत आम्ही आणि आपला रिसॉर्टवरचा पण एन्जॉय बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आपलं कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि एन्जॉय क घेत घेत राहा आमचा. तर आज फुल राडा आहे हा, फक्त आज आम्ही इकडे एन्जॉय वगैरे केलेला. तर आज सर्व नाचणार वगैरे आहोत, सर्व काही तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये आज बघायला भेटणार आहे. तर चला आता पटपट पटपट जाऊया आणि इकडचा फेवरेट काजू वगैरे आहेत ते घेऊच आपण. तर चला जाऊया. तर गाईज आता चाललोय आपण काजूच्या वाडीत डायरेक्ट. तर इकडं मालवणला काजू फेमस असतात, तर ते आता आपण घ्यायला चाललोय. बघूया, आपली अख्खी गँग उतरते बघा, येते पाठून थेट डायरेक्ट काजूच्या वाडीत. आहे बघा, फॅक्टरीमध्ये आलोय, बघू तिथे जाऊन. पण पण आलोय आता काजूच्या वा फॅक्टरीमध्ये. बघा तिथे सर्व काजू वगैरे केले जातात.
आणि याची तीन नंबर चार नंबरची बॅग असतात ते दोन आणा.
काजू किती घेतले?
साडेचार किलो.
मग तुम्ही फर्स्ट टाइम इथले काजू घेताय काय पहिले पण आलेलात?
इथून फर्स्ट टाइम घेतलं. याच्या पुढं रोडच्या बाजूला होते ना दुकान, तिथून घेतलेलं अगोदर.
हम्म. मग इकडे जास्त काय आपल्या काजूच फेमस आहेत काय?
हो, शंभर टक्के काजूच इकडे. आता मी डायरेक्ट फॅक्टरीमध्ये आलोय.
फॅक्टरी दाखव, फॅक्टरी दाखव. तर मित्रांनो, प्रत्येक जण दहा दहा सात सात असे पॅकेट घेणार आहेत. हे बघा, दोनशे ग्रामचे पॅकेट आहेत. नवीनची गँग पण डिस्कस करते नवीन यामा गाडी.
वगैरे कोणी करू नका.
कितीने घेतलं रितेश? रितेश कितीने घेतलं?
हे पोरं बोलतात मंडळातून आहे का?
कितीने दिलं?
एकशे चाळीस रुपये एक पॅकेट, दोनशे ग्राम.
तुम्ही इथलेच का?
हे फॅक्टरी आमचीच.
हो काय?
तीन अर्धा करा तुम्ही. आज ह्याच्यात तीन अर्धा करा.
गाईज सगळे काजू घेतलेले आहेत, मिनी पण घेतले आणि कल्याणनी पण घेतले. किती घेतलेस?
इकडे बघ, इकडे बघ, बघा लाल लाल मध्ये आम्हाला भेटलेलं.
काजू घेतले दीड किलो.
सगळे घेतलेले आहेत काजू आणि अख्खी गाडी काजूनीच भरलेली आहे. किती रुपयाचे काजू घेतले आपण?
आपण जवळजवळ वीस हजार तीनशे रुपयाचे काजू घेतले.
आणि हे आणि ह्याही पण घेतले, म्हणजे टोटल आपण तीस हजाराचे घेतले काय?
मी तीन हजाराचं.
प्लस चाळीस हजारचे घेतले.
तीस तीस हजाराचे घेतले ते सगळे, जास्तच. चला तर गाईज आता आम्ही नाश्ता वगैरे करून निघालोय आणि आता कोल्हापूरला चाललोय आणि घाटात आहोत आता. तर बघू आपण घाटाचा व्ह्यू कसा आहे तो. व्ह्यू घे ए बाहेर बघ. ए एवढी शाईट बघ. आई व्ह्यू बघा, व्ह्यू. पाहतो कोल्हापूर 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 काय स्टेट कोल्हापूर. आणि गाईज आता पोचलेला आहोत. आता थोड्या वेळातच आम्ही उतरणार आणि मग तिथे राडा बघणार आहात. तर गाईज हा पूर्ण आपणच फार्म हाऊस घेतलाय पूर्ण आणि आता राडा होणार थोड्या वेळात, तेच पोरं काय ऐकणार नाही. सध्या उतरा उतरे चालू आहे. कल्याण या फार्म हाऊस बद्दल काय सांगशील?
पैसा पैसा वसूल काम आहे. आज पूर्ण राडा होणार, कारण स्विमिंग पूल आहे आणि इथं राहण्यासाठी आणि एकदम नजारा पॉवरफुल आहे एकदम.
तर चला एकदा तुम्हाला नजारा दाखवतो. आणि बघा सगळी भांडी बिंडी उचलून नेते आणि डेंजर.
आणि कोल्हापूरमध्ये राडा आपल्या पब्लिकचा. कोल्हापूरमध्ये राडा पब्लिक.